आपल्या सांगलीच्या कवलापूरचं नाव पूर्ण भारतभर नेणाऱ्या एका कलाकारांच्या घरामध्ये आम्ही आहोत. ते कोण आहेत हे माहिती करून घ्यायचं असेल तर हे रील पूर्ण बघा. शिवा संभा कवलापूरकर या सुप्रसिद्ध फडातील संभाजी खाडे या आपल्या वडिलांच्या निधनानंतर थांबलेली घरातली तमाशाची परंपरा जिवंत ठेवण्यासाठी वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षी तमाशा फडाची उभारणी केली ती काळूबाळू यांनी. सोंगाड्या नाचे मिळत नाहीत म्हणून स्टेजवरती पोलिसांच्या वेशामध्ये धमाल उडवणारे काळूबाळू म्हणजेच लहू आणि अंकुश हे आवळे जावळे बंधू. काळूबाळू ही खरं तर त्यांची वगनाट्यातली नावं, परंतु लोकांनी ती इतकी डोक्यावरती घेतली की त्यांची मूळ लहू आणि अंकुश ही नावच लोक विसरून गेले. या जोडीला संगीत नाटक अकादमी पुरस्कारापासून पठ्ठे बापूराव पुरस्कारापर्यंत अनेक सन्मान मिळाले. जहरी प्याला या त्यांच्या गाजलेल्या वगनाट्याचे चौदा हजार पेक्षा जास्त प्रयोग महाराष्ट्रात झाले. आता त्यांची चौथी आणि पाचवी पिढी फड जिवंत ठेवायचा प्रयत्न करत आहे आणि नेटानं ते कामही करत आहेत.